केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बुधवारी Kolhapur दौऱ्यावर आले होते. Kolhapur विमानतळावर त्यांचं स्वागत पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. नामदार शहा यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर होते. बुधवारी सायंकाळी त्यांचं Kolhapur विमानतळावर आगमन झालं. त्यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, चंद्रशेखर बावनकुळे यांची उपस्थिती होती. पालकमंत्री हसन मुश्रीफ, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार dhananjay mahadik, आमदार विनय कोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार शहा आणि नामदार फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्री अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नाईकवडे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी श्री अंबाबाईची प्रतिमा देऊन केंद्रीय मंत्री शहा यांचं स्वागत केलं.